स्वर्गीय संतोष देशमुख आणि स्वर्गीय सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळाला पाहिजे या उद्देशाने छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये आज जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी सकल मराठा समाजासह सर्वधर्मीय समाज बांधवांचा मोर्चात सहभाग होता. हा मोर्चा क्रांती चौक येथून निघून पैठण गेट, गुलमंडी, सिटी चौक, शहागंज मार्गे विभागीय आयुक्त कार्यालयावर पोहोचला होता.
आमची सर्वांची सम-, सर्व समाज बांधवांची आज या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरमध्ये जन आक्रोश मोर्चाचं आयोजन केले गेलेलं आहे. सर्व धर्मीय, सर्व जातीय, सर्व पक्षीय या ठिकाणी हे आयोजन केले गेलेलं आहे. आमच्या सर्वांची एकच मागणी आहे, जरी, जरी आरोपींना मोकळा लागलेला आहे तरी आरोपींना जोपर्यंत फाशी होत नाही तोपर्यंत समाज बांधव, सर्व जातीय, सर्व धर्मीय, सर्व पक्ष समाज बांधव शांत बसणार नाही. कारण संतोष देशमुख दादांची एवढी निर्घृण पद्धतीने हत्या केली गेली आहे. त्यानंतर सोमूश दादाची सुद्धा कोठडीमध्ये अगदी मार मार मारून त्यांची हत्या केली गेली आहे. कुठेतरी महाराष्ट्राला काळीमा फासणारी गोष्ट या ठिकाणी घडत आहे. कायदा आणि सुव्यवस्था याच्यावर प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहे. या महाराष्ट्राची संस्कृती काय आणि महाराष्ट्रात घडतंय काय हे खरंच चुकीचं घडतंय. त्यामुळे सर्वसामान्य लोकांना आज रस्त्यावर उतरावं लागतंय. हा मोर्चा जन आक्रोश मोर्चा क्रांती चौकातून विभागीय आयुक्त कार्यालयाला जाणार आहे. त्या ठिकाणी जाऊन आम्ही विभागीय आयुक्त कार्यालयाला निवेदन देणार आहोत की लवकरात लवकर फाशी शिक्षा कशी होईल, तुम्हाला काय करायचं, फास्ट ट्रॅक करा, त्याच्यापेक्षा सुपर फास्ट ट्रॅक करा, पण शिक्षा लवकर झाली पाहिजे. जोपर्यंत शिक्षा होणार नाही तोपर्यंत महाराष्ट्र शांत बसणार नाही.
आरोपी हा आरोपी असतो. जे संतोष देशमुखला अमानुषपणे मारहाण केली, त्यांची हत्या केली, तर आरोपींना ही कायद्याने शिक्षा झालीच पाहिजे, ही आमची सर्वप्रथम मागणी आहे. त्यासाठी सकल संभाजीनगर जिल्हा मराठा समाज एकत्र आलेलो आहे. तरी ज्या राजकीय वादातून त्यांची हत्या झाली, जी त्या गुन्हेगाराला पाठीशी घालतात त्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे. त्यांच्या पाठीमागं कोण आहे कोण नाही ह्याचा तपास झाला पाहिजे. त्या आरोपींना फास्टॅग कोर्टात केस चालवून त्या आरोपीला लवकरात लवकर फाशी झाली पाहिजे. कोणीही राजकारणी असो, कायद्यानं कायद्या कायद्यासमोर माणूस हा सर्व समान असतो. आरोपीला कुठले
खरं तर हा लढा जो आहे तो माणुसकीचा लढा आहे. आपण पाहतोय गेल्या काही दिवसामध्ये पुरोगामी महाराष्ट्रामध्ये दिवसाढवळ्या हत्या होत आहेत आणि या गोष्टी ह्या अतिशय निंदनीय आणि घृणास्पद आहे. आमचा समाज बांधव संतोष देशमुख आणि सूर्यवंशी याची हत्या करण्यात आलेली आहे, त्याचा जाहीर निषेध करते. आपण पाहतोय की दोन दोन महिने जर न्याय मिळत नसेल तर राज्यातलं सरकार हे काय करत आहे? त्या सरकारवरती तीव्र नाराजी व्यक्त करीत तातडीने आरोपी फाशीची शिक्षा दिली पाहिजे. एवढा वेळ का लागतोय? आरोपीशी सरकार पाठीशी घालतंय का असा आम्हाला संशय येत आहे. तर आता त्याचा आक्रोश जे आहे जनतेमध्ये प्रचंड आहे आणि तो आता आज रस्त्यावरती उतरलेला दिसतोय. धन्यवाद.
यामध्ये मोर्चे यासाठी काढावे लागतात की आरोपींचा जो काही त्या ठिकाणी त्यांची पाठराखण करण्याचा प्रयत्न जो काही चालू आहे आणि सरकारनं वेळोवेळी त्या ज्या एस I T असेल, सी I D असेल, याच्यामध्ये बदल करावे लाग लागत आहेत. यामधून एकच निदर्शनास येतं की या पाठीमागे फार मोठं षडयंत्र आहे आणि संतोषराव देशमुख यांची हत्या ही कुठल्याही प्लॉटच्या वादातून, पैशाच्या व्यवहारातून झालेली नसून ही हत्या ते एका सर्वसामान्य लोकांना वाचवण्यासाठी, आपल्या गावाला संरक्षण देण्याच्यासाठी ते समोर आले होते आणि गुंडांना त्यांनी हकलून लावलं. म्हणून गुंडांचा वर्चस्ववाद महाराष्ट्रातून संपूर्ण नष्ट झाला पाहिजे आणि संतोषराव देशमुखांना न्याय मिळण्यासाठी आज नाही तर असे असंख्य दिवस जोपर्यंत आरोपींना फाशी होत नाही तोपर्यंत आम्ही अशा मोर्चे त्या ठिकाणी काढतच राहणार. छत्रपती शिवराय प्रतिष्ठानच्या वतीने आम्ही सर्व आंदोलनात या ठिकाणी सहभागी आहोत. अरुण पिंपळे मी संस्थापक आहे.